प्रिय श्रोते हो, विकास बलवंत शुक्लचा नमस्कार. आपण ऐकत आहोत अरेबियन नाइट्स आणि आज आपण ऐकणार आहोत अरेबियन नाईट्सचा भाग क्रमांक 26. आतापर्यंत आपण अबुल हसनाची विनोदी गोष्ट ऐकत आलो आहोत आणि कालिफाने अबुल हसनासाठी काय काय जे केलं त्या रहस्यावरचा पडदा आता उघडला आहे. इथपर्यंतचं कथानक आपण ऐकलं. आता आज ऐकूया त्याच्या पुढील भाग. कालिफ हसता हसताच त्याला उत्तर करतो, अबुल हसनजी, तुम्ही म्हणता ही गोष्ट खरी आहे, तर मी आता एवढे करणार की तुम्हास जी इतकी इजा मी भोगावयाला लावली ती बद्दल तुम्ही मागाल ती वस्तू मी तुम्हास देईन. असे म्हणून कालिफ आपल्या खोलीतून त्या महालात आला आणि एक उत्कृष्ट प्रकारचा पोशाख आणून त्याने त्या स्त्रियांस व दरबारी लोकांस तो अबुल हसनाच्या अंगावर घालावयाला सांगितले. पोशाख घातल्यावर कालिफ अबुल हसनास आलिंगन देऊन म्हणाला, गड्या, आजपासून तू माझा भाऊ झालास, तर तुला हवे ते माग, ते तुला लागलीच देतो. अबुल हसन म्हणाला, महाराज, मला अशा भ्रांतीत तुम्ही कशाने आणि कशाकरिता घातलेत हे अगोदर समजल्याशिवाय माझे मन स्वस्थ होणार नाही. ही अबुल हसनाची विनंती ऐकून कालिफाने सर्व हकीकत सांगण्यास प्रारंभ केला. तो म्हणाला, अबुल हसनजी, माझे अंमलदार या बगदाद शहरात नीट बंदोबस्त ठेवतात की नाही हे गुप्तपणे पाहण्याकरिता मी नाना प्रकारचे वेश घेऊन फार करून रात्रीचाच फिरत असतो. तसेच या शहराच्या आसपासचीही खबरबात समजावी म्हणून दर महिन्याचे पहिल्या दिवशी वेशीच्या बाहेर लांबपर्यंत मी चक्कर घेऊन येतो. ते कधी या बाजूस व कधी त्या बाजूस असे घेतल्यावर या पुलावरून मी नेहमी शहरात परत येतो. ज्या दिवशी तुम्ही मला पहिल्याने आपल्या घरी बोलाविले तो हाच दिवस होता. त्या रात्री बोलत असता तुम्ही असे म्हटले की जर कोणी मला एक दिवस कालिफाचा अधिकार देईल तर या इथल्या मशिदीतल्या इमामाचे व त्याचे जे मसलतदार ते चार म्हातारे त्यांचे अगोदर चांगले पारिपत्य करीन. मग एक दिवसपर्यंत कालिफ होण्याची तुमची फार इच्छा आहे असे पाहून मी मनात आणले की या गोष्टीवरून करू गेल्यास मोठी मौज करता येईल. मग तुम्हास आपला अधिकार एक दिवसापर्यंत कसा द्यावा याविषयी युक्ती योजित असता एकदम मला एक बेत सुचला. मजजवळ एके प्रकारची पूड होती. तिचा गुण असा की ती घेतल्याबरोबर मनुष्यास गाढ झोप लागते. ती काही नेमल्या वेळेपर्यंत जात नाही. तुम्हास मी शेवटचा जो प्याला त्या दिवशी दिला त्यात ती पूड तुम्हास न कळता अगोदर टाकली होती. प्याला पिताच तुम्हास एकदम गरकन झोप आली. तेव्हा मजबरोबर जो मी दास आणला होता त्याचकडून मी तुम्हाला राजवाड्यात आणविले व येताना तुमच्या खोलीचे दार तसेच उघडे टाकले.
पुढे राजवाड्यात जागे झाल्यापासून तो संध्याकाळपर्यंत जो वृत्तांत झाला तो सांगायला नकोच, तुम्हास तर तो सगळा ठाऊकच आहे. रात्री मद्यपान करण्याच्या वेळेस एका दासीकडून मी तुम्हाला तीच पूड पुन्हा देवविली, तेव्हा तुम्हास पूर्ववत गाढ झोप आली व ज्या दासाने तुम्हास येथे आणले त्याकडूनच तुम्हास तुमच्या घरी पोचते केले व बाहेर निघताना दार उघडेच ठेव म्हणून मी त्याला बजावले होते. त्यापुढे झालेला वृत्तांत तर तुम्हीच मला सांगितला. तुमचे इतके हाल होतीलसे काही मला वाटले नव्हते. असो, झाल्या गोष्टीस काही उपाय नाही, परंतु तुम्हाला माझ्यामुळे जी दुःखे सोसावयास लागली त्यांची आठवण बुजेलसे माझ्या हातून जितके होईल तितके मी करण्यास तयार आहे. तर तुम्हास काय हवे ते मन मोकळे करून खुशाल मागा, म्हणजे ते मी तुम्हास देईन. अबुल हसनाने उत्तर केले, राजाधिराज, मला पुष्कळ विपत्ती भोगाव्या लागल्या ही गोष्ट खरीच, पण त्या सरकारच्या पायांकरिता भोगाव्या लागल्या हे आता समजल्याने मला त्या सर्वांचा विसर पडला. आता आपण प्रसन्न होऊन मला हवे ते देण्यास तयार झाला आहात तर आपला शब्द एकदा निघून गेल्यावर ही गोष्ट होण्यास काही अशक्य आहे असे मुळीच नाही. पण इतकेच, ईश्वर कृपेने मला सर्व काही अनुकूल आहे, मागावेसे काही उरलेच नाही. तरी आपला आग्रहच असल्यास इतकेच मला मागणे आहे की या दासाला सरकारच्या पायांपाशी नेहमी राहण्याची परवानगी असावी, की तेणेकरून आपला थोरपणाचा वर्तनक्रम पाहून मला सदैव सुखसमाधान होईल. अशी अबुल हसनची निस्पृहता पाहून कालिफाची त्यावर फारच मर्जी बसली. तो म्हणाला, ही आपली विनंती मला मान्य आहे. तर इतपर मी वाड्यात जेथे जेथे असेन तेथे तेथे हव्या त्यावेळी तुम्ही मजकडे आल्यास तुम्हास कोणी आडकाठी करणार नाही. असे म्हणून कालिफाने अबुल हसनास राहण्यास लागलीच एक महाल नेमून दिला व त्यास काही सरकारी हुद्दा न देता आपल्याजवळच त्याची नेमणूक केली. मग तत्क्षणी अबुल हसनास 1000 मोहरा देवविल्या, त्या त्याने घेऊन कालिफास लवून मुजरा केला. मग कालिफी दरबारास निघून गेला. नंतर अबुल हसन आपल्या आईकडे गेला व झालेला मजकूर सांगून कालिफाने केलेली मेहरबानी त्याने तीस कळविली. मग तो तिला सांगू लागला, आई, जे स्वप्न तुला वाटले होते ते स्वप्न नव्हते. मी खरोखरच एक दिवसभर कालिफ होतो व तितक्या वेळात कालिफाचा अधिकार मी चालविला. तुला कदाचित खोटे वाटले असेल, पण हा वृत्तांत खुद्द कालिफानेच मला सांगितला, तेव्हा आता संशय उरलाच नाही. याप्रमाणे घडलेली अबुल हसनाची चमत्कारिक गोष्ट थोडक्या वेळात सर्व बगदाद शहरभर पसरली. मग तेथून जवळच्या प्रांतात व त्यातून जाता जाता दूरदूरच्या देशांच्या लोकांनाही ती सर्व गोष्ट इत्यंभूत माहीत झाली.
हा नवा अधिकार मिळाल्यावर अबुल हसन कालिफास कधीही विसंबला नाही. त्याचा स्वभाव फार चांगला असे व जेथे जाई तेथे आपल्या गमतीदार भाषणाने तो सर्वांस रंजवी. कालिफास तर त्या वाचून चैन पडेनासे झाले व एखादी मजेची गोष्ट करावयाची असल्यास ती त्या वाचून होत नसे. जुबैदी राणीकडे देखील कालिफ कधीकधी त्यास नेई. तीस त्याने त्याची सर्व गोष्ट आधीच सांगितली व ती ऐकून घेऊन तिला फार मौज वाटली. जुबैदीही अबुल हसनास चाहू लागली. मग कालिफ आणि जुबैदी यांच्या विचाराने अबुल हसनचे नुझातुल औदात नामक दासीशी लग्न झाले. लग्नानंतर अबुल हसन व नुझातुल औदात यांनी पुष्कळ दिवस मजा मारण्यात घालविले, पण त्यांच्या खर्चाची रक्कम किती वाढली हे त्यांच्या ध्यानी देखील आले नाही. त्यास जे जे लागे ते ते त्यांच्या वाकनिसाने त्यांना मुकाट्याने पुरवावे, पण त्यास इतके दिवसात मुळीच पैसा न मिळाल्याने त्याने झालेल्या खर्चाचा हिशेब अबुल हसनास दिला. तो खर्चाची रक्कम फार जास्त होऊन गेली असे त्याने पाहिले. खेरीज अबुल हसनाने आपणाकरिता व आपल्या बायकोकरिता उंची कापड आणावयास सांगितले होते, तेव्हा एकंदर होणारा खर्च पाहू जाता रक्कम इतकी वाढली की कालिफाने जुबैदीने लग्नाचे वेळेस त्यांना जे द्रव्य दिले होते ते नुसते खाण्यापिण्याविषयीच्या झालेल्या खर्चासच पुरे इतके झाले. या गोष्टीबद्दल त्यास फार चिंता लागली, पण आलेला प्रसंग पार पडावा कसा? अबुल हसनाच्या मनात वाकनिसाचा पैसा चुकवून जाण्याचे होते व ते नुझातुल औदात हीसही पसंत झाले. मग त्यास बोलावून आणून त्यांनी त्याचे सर्व पैसे चुकते केले, पण त्यावेळेस आपले संकट यत्किंचितही समजू दिले नाही. आपला पैसा रोख परत मिळाला म्हणून वाकनिसास फार आनंद झाला. मग तो निघून गेल्यावर ही दोघे मोठ्या विवंचनेत पडली. त्यांना अगोदर असे वाटले होते की आपणास खर्चाची तूट कधीही पडणार नाही, पण लग्न होऊन एक वर्ष लोटते न लोटते तोच सर्व पैसा संपून गेला. असे पाहून त्यांना मोठी काळजी लागली. कालिफाने अबुल हसनास वचन दिले होते खरे की मी तुला कोणत्याही गोष्टीची कमताई पडू देणार नाही, पण कालिफापाशी पुन्हा पैसा मागण्याचा त्यांना काही धीर होईना. त्याने नुकताच इतका पैसा दिला असून तो आपण इतक्या लवकर उधळून टाकला या गोष्टीची त्यांना फार शरम वाटली. बरे, आईकडे जाऊन तिजपाशी ठेवलेला पैसा खर्चास मागावा तर तीही पंचाईत, कारण त्यामुळे तिला लागलीच समजून येईल की दैवयोगाने पुन्हा पैसा मिळाला असूनही मुलाने तो पहिल्यासारखाच आणखी उधळून टाकला. अशी त्यास दोहोंकडून मोठी अडचण झाली. नुझातुल औदात हिलाही तसाच संकोच वाटला. तिने विचार केला की आपण राणीची दासी असता तिने एवढी कृपा केली व लग्न करण्यासही परवानगी दिली, तेव्हा आता ह्याहून काही आणखी मागणे ठीक दिसत नाही. याप्रमाणे दोघेही काही वेळ खाली माना घालून स्वस्थ बसली. शेवटी अबुल हसन नुझातुल औदात हिजकडे पाहून मोठ्या आनंदयुक्त मुद्रेने तिला म्हणाला, तुझ्या तोंडाकडे पाहताच मला स्पष्ट दिसते की मजप्रमाणेच गोंधळात पडून उपाय काय करावा याविषयी तूही काळजी करीत आहेस. पण मी केलेला स्वतःचा बेत तुला सांगतो, तो ऐक. आपण आता अशी एक युक्ती लढवू की कालिफ व जुबैदी यांच्याकडे न जाता आपणास पैसा मिळावा. मला तर एक युक्ती सुचली आहेच, पण ती साधायला तुझे साह्य पाहिजे. हे बोलणे ऐकून नुझातुल औदात हिला समाधान वाटले व काहीसा धीर आला. ती म्हणाली, खरोखर या गोष्टीची मला मोठी काळजी पडली होती आणि मी बोलले नाही याचे कारण एवढेच की काय करावे हे मला काहीच सुचेना. तुमचा बेत ऐकून तर खचित मला पुष्कळ धीर आला, पण आता तो काय तेवढा मला कळवा, म्हणजे त्याकरता मी मनापासून झटेन. अबुल हसन म्हणाला, ठीक आहे, तर मी काढलेला बेत काय तो हाच की आपण दोघे कालिफास व जुबैदीस फसवू. मला खचित वाटते की या आपल्या हिकमतीने खुश होऊन दोघेही आपणास बक्षीस देतील. तर ती हिकमत ही की आपण दोघे मरू. हे ऐकताच नुझातुल औदात म्हणाली, काय दोघे मरू? तुम्हास हवे तर तुम्ही मरा, मला नाही अजून माझा जीव नकोसा झाला. खरोखर जर तुम्हासा बेत करणे असेल तर तो तुम्ही स्वतःसाठी खुशाल करा, मी कधी अशास कबूल होणार नाही. अबुल हसन म्हणाला, अगं थांब, अगोदर ऐकून तर घेशील. मी काय म्हणतो काय हे तू समजलीस नाहीस. दोघे मरू म्हणजे खरोखर मरायचे नाही, उगाच सोंग करायचे. ती म्हणते, हं असं का? आता हे कोणी समजावं? माझ्या मनात भलतीच कल्पना आली. बरे असो, तसे असल्यास मी काही तुमच्या वचनाबाहेर नाही, जसे म्हणून सांगाल तसे करीन. अबुल हसन म्हणाला, बरे तर आता ऐक सगळा बेत कसा तो. आपला बेत साधण्याकरता मेल्याचे सोंग अगोदर मी घेईन, मग तू लागलीच जाऊन एक ताटी आण व तिजवर मला प्रेताप्रमाणे निजव. मग रिवाजाप्रमाणे मला या खोलीच्या मध्ये ठेवून माझ्या डोक्यावर एक पागोटे ठेव आणि माझे पाय मक्केकडे करून स्मशानात नेण्याची सर्व तयारी करून ठेव. हे सर्व आटोपल्यावर मोठ्याने रडावयास लाग व वस्त्रे फाडीत केस तोडीत एकच कल्लोळ करीत जुबैदी राणीकडे जा. तिने काय झाले म्हणून विचारल्यास पुष्कळ फुंदून अडखळत सर्व हकीकत सांग. मग तुझी दया येऊन ती तुला माझ्या उत्तर कार्याकरिता पैसा व माझ्यावर घालण्याकरिता काही उंची कापड वगैरे देईल. ते सर्व घेऊन तू आलीस की लागलीच मी उठेन व तुला माझ्या ठिकाणी निजवीन. मग मीही कालिफाकडे जाऊन तुझ्याप्रमाणे सर्व बतावणी करीन व मलाही तुझ्याप्रमाणेच कालिफाकडून पैसा कपडे वगैरे मिळतील.
याप्रमाणे अबुल हसनाने आपला सर्व बेत कळविल्यावर नुझातुल औदात म्हणाली, मला खचित वाटते की अशी युक्ती केली असता मोठी मजा येईल आणि कालिफ व जुबैदी यास ती समजल्यावर दोघेही आपणास शाब्बास म्हणतील. तर चला, गमता कामा नये, सोंगाची बतावणी पुरी झाली पाहिजे. मी जाऊन ताटी आणते, तो तुम्ही आपल्याकडची सर्व तयारी करून ठेवा. या कामाची माहिती माझ्यापेक्षा कोणासही चांगली नाही, कारण मागे राणीच्या जवळची कोणी दासी मेल्यास या कामाकडे माझी योजना असे. मग अबुल हसनाने बायकोने सांगितल्याप्रमाणे सर्व तयारी केली. खोलीच्या मध्ये जी सतरंजी अंथरली होती तिच्यावर तो उताणा पडला आणि हात उरावर आडवे धरून तसाच राहिला. मग नुझातुल औदात हिने त्याला चहूकडून आवळला. तो असा की आता यास ताटीवर उचलून ठेवून स्मशानात न्यावयाचाच काय असे एखाद्यास वाटावे. मग त्याचे पाय मक्केकडे करून तिने एक छानदार कापड त्याच्या तोंडावर टाकले आणि त्यावर पागोटे अशा बेताने ठेवले की श्वासोच्छ्वास करण्यास त्यास अडचण न पडावी. इतके झाल्यावर तिने आपले केस सोडले आणि आरडून ओरडून मोठा आकांत मांडला. मग चिरगुटे फाडीत, केस तोडीत व गाल आणि ऊर बडवीत ती बाहेर पडली व जुबैदीच्या महालाकडे निघाली. जुबैदी राणी आपल्या महालात बसली होती. तेथून तिला नुझातुल औदात हिच्या किंकाळ्या ऐकू आल्या. मग एवढ्याने कोण रडते आहे म्हणून शोध घेण्याकरिता तिने आपल्या दासीस पाठविले. त्या खिडकीत येताच त्यांच्या दृष्टीस ही पडली. मग त्यांनी परत जाऊन राणीस कळविले की अशा किंकाळ्या फोडीत आपली दासी नुझातुल औदात ही येत आहे. हे ऐकताच जुबैदी तिला पाहण्याकरिता बाहेरच्या खोलीच्या दारापर्यंत घाबऱ्या घाबऱ्या धावत आली. यावेळेस नुझातुल औदात हिने शोक दाखविण्याची आपली शिकस्त केली. खोलीचे दार अर्धे उघडून व पडदा आपल्या हाताने एकीकडे सारून आणि राणी आपणाकरिता दारापाशी आली आहे असे पाहताच ती आणखी मोठ्याने ओरडू लागली व ऊर अधिकच बडवून घेऊ लागली. मग जवळ जाताच तिने जुबैदीच्या पायांवर लोळण घेतली व ओक्साबोक्षी रडण्यास आरंभ केला. तिची अशी अवस्था झालेली राणीने कधीच पाहिली नव्हती. तिला हा प्रकार काहीच उमगेना. मग तीस विचारू लागली, अगं पण तुला झाले तरी काय? नुझातुल औदात काहीच उत्तर न देता तशीच पुष्कळ वेळ स्फुंदत उभी राहिली. तेणे करून तिने असे दाखविले की रडे आवरता आवरत नाही. शेवटी मोठ्या गहीवर आणून ती म्हणाली, बाईसाहेब, मजवर दुसरे कसलेही संकट आले असते तरी मी जुमानले असते, पण आज तर आकाशाची कुऱ्हाड माझ्या डोईवर पडली. आज मी अनाथ झाले. बाईसाहेबांशिवाय मला सांभाळणारे आता कोणी उरले नाही. देवा, आमच्या बाईसाहेबांस पुष्कळ आयुष्य दे व सुखात नांदू दे. माझे तर कपाळ फुटकेच. महाराजांनी व बाईसाहेबांनी एवढी कृपा करून अबुल हसनजींसारखे रत्न संसारात माझी सोबत करून दिले होते, पण नशीब माझे, ते मला पचावे कोठून.
असे म्हणून नुझातुल औदात ही फारच मोठ्याने रडू लागली व जुबैदीच्या पायांशी तिने पुन्हा लोळण घेतली. हे वर्तमान ऐकून तिला फारच चमत्कार वाटला आणि ती गहिवरून म्हणाली, काय, अबुल हसन मेला? अगं झालं तरी काय? अंगाने कसा निरोगी आणि धट्टाकट्टा होता, तसाच स्वभावाने मनमिळाऊ असून कसा गमत्या होता. तो इतक्या लवकर मरेल असे कोणास वाटले नव्हते. असे म्हणताना तिच्या डोळ्यास पाणी आले. मग तिच्या दासीस फार अवघड वाटून त्याही रडायला लागल्या, कारण जुबैदी व कालिफ यांच्याशी भाषण करीत असता अबुल हसनाची खुबीदार बोलणी ऐकून त्यास फार मजा वाटत असे. याप्रमाणे ती सर्व अबुल हसनाचे मरण खरे मानून दुःख करू लागली. मग काही वेळ गेल्यावर जुबैदी राणी नुझातुल औदात हिला म्हणाली, कृत्ये, मला वाटते तुझ्याच पायी तो मेला असेल. तू अशी कजाक बायको, त्या बिचाऱ्याला कधी चैनही पडू दिले नसतील झाले. शेवटी मेला तेव्हाच सुटला. हे भाषण ऐकून नुझातुल औदात हिने फार कष्टी झाल्यासारखे दाखविले आणि म्हटले, बाईसाहेब, या दासीने आपणापाशीही चाकरी केलीच आहे, तेव्हा माझी वर्तणूक कशी आहे हे स्वतः आपणास ठाऊक आहेच. असे असूनही जर बाईसाहेब मला अशी चांडाळीण समजत असतील तर मग तोंड लपविण्यास मला कोठेही जागा राहणार नाही. मी तर त्यांची बर्दास्त जीवापलीकडे करीत असे आणि त्यांनीही कोणत्या गोष्टीबद्दल मला नाही कधी म्हटले नाही. याप्रमाणे आम्हा दोघांची परस्पर फार प्रीती होती, पण मी कितीही सांगितले तरी उपयोग काय? खरोखर जर ते यावेळेस असते तर या गोष्टीविषयी आपली खात्री करून देते. पण बाईसाहेब काय सांगू, काळाने ही उडी घेतली. एरवी अशा वयात मरावयास त्यास काय झाले होते? असे बोलत असता तिचे डोळे पाण्याने भरून आले. तेव्हा तिची दया येऊन जुबैदीस हे सर्व खरेच वाटले, कारण नुझातुल औदात मागे तिच्याजवळ होतीच. तेव्हा सर्वांशी प्रेमभावाने वागावयाचे, सांगितलेले काम मोठ्या आस्थेने करावयाचे वगैरे तिचे गुण तिच्या नजरेस आले होते. यास्तव तिने आपल्या खजिन्यातून 100 मोहरांची एक पिशवी व एक उंची कापडाचा तुकडा तिला देण्याकरिता आणावयास सांगितले. मग ती पिशवी व तो तुकडा तिला देवविला. तेव्हा नुझातुल औदातीने राणीच्या पायांवर डोके ठेविले आणि तिचे फार उपकार मानिले. जुबैदी म्हणाली, जा आता, हे कापड नवऱ्याच्या प्रेतावर घाल व पैसा दिला आहे तो त्याच्या उत्तर कार्याकडे लाव, त्यात काही कमी होऊ देऊ नको आणि हे सर्व आटोपले म्हणजे स्वस्थ मनाने राहा, उगीच शोकाने वेडी होऊ नकोस, या उपर तुझा सांभाळ करायला मी आहेच ना. आपली हिकमत अशी पुरतेपणी साधली म्हणून नुझातुल औदात हिला फार आनंद वाटला. मग जुबैदीच्या महालाबाहेर पडताच तिने आपले डोळे पुसले आणि झालेला वृत्तांत सांगण्याकरिता ती अबुल हसनाकडे परत आली. ती आत आली तो अबुल हसन खोलीच्या मध्ये प्रेताची वस्त्रे अंगावर घातलेला जसाच्या तसा पाहून नुझातुल औदात हिला मोठे हसू आले आणि ती त्यास हसतच म्हणाली, उठा, हे पहा, राणीला फसवून तिजपासून काय काय आणले, आत्ता आजची ददात मिटली.
अबुल हसन लागलीच उठला आणि ती पिशवी व उंची कापड पाहून त्याला मोठा आनंद झाला. मग आनंदाच्या भरात येऊन नुझातुल औदात हसून त्याला म्हणू लागली, चला माझे काम तर फत्ते झाले, आता तुम्ही कालिफाकडे जाऊन काय मिळवून आणता ते मला पाहू द्या. अबुल हसन म्हणाला, ही तर तुम्हा बायकांची चालच की आपण पुरुषांहून वरचढ असा डौल मिरवायचा, पण कोणतीही गोष्ट करू म्हटले तर त्यांच्या मसलतीशिवाय काही होत नाही. हा बेत तर मुळी मीच काढला होता ना, मग तो मला साधत नाही म्हणजे काय? पण इतके बोलण्याची गरजच नाही. आता तू मेल्याचे सोंग घे, म्हणजे माझा बेत कसा साधतो हे तूच पाहशील. नंतर अबुल हसनाने आपल्या बायकोस निजविले आणि मग तिचे पाय मक्केकडे करून सर्व आपल्यासारखीच तयारी केली. मग सगळा पोशाख अस्ताव्यस्त झाला आहे, पागोटे गळ्यात आले आहे असा तो घाबऱ्या घाबऱ्या खोलीच्या बाहेर पडला. त्यावेळेस मुख्य वजीर जाफर व दुसरे मोठ्या विश्वासाचे काही वजीर यास घेऊन कालिफ काही मसलत करीत होता. हा दरवाजाशी जाताच तो उघडून त्यास आत घेतले. मग एका हाताने रुमाल डोळ्यांशी धरून व दुसऱ्याने मोठ्याने ऊर बडवीत आणि मोठ्याने ओरडत तो कालिफाजवळ गेला. कालिफाने त्याची अशी अवस्था झालेली कधी पाहिली नव्हती. अबुल हसन आला म्हणजे नेहमी आनंदात असायचा आणि दुसऱ्यास आनंदित करायचा, पण त्या दिवशी सर्वच निराळे दिसले. तेव्हा कालिफास फार वाईट वाटून त्याने चाललेले काम एकीकडे ठेवले व त्यास त्याच्या शोकाचे कारण विचारले. तेव्हा अबुल हसन मोठ्याने स्फुंदत स्फुंदत म्हणाला, राजाधिराज, आज जो मजवर दुःखाचा प्रसंग आला त्यासारखा कधीही आला नव्हता. ईश्वराच्या कृपेने आपले यशस्वी राज्य चिरकाळ राहो. आपण माझे लग्न नुझातुल औदात हिच्याशी लावून दिले होते की तेणे करून मी सुखात दिवस घालवावे. पण महाराज काय सांगू, ती. इतके बोलून त्याने असा गहिवर आणला की आता त्याच्याने बोलवत नाही असे कालिफास वाटले. या त्याच्या बोलण्यावरून कालिफास समजले की अबुल हसनाची बायको मेली. मग तो फार हळहळून म्हणाला, अरे रे, वाईट झाले. ईश्वरा, तिजवर दया ठेव. स्वभावाने कशी सज्जन होती आणि म्हणूनच मी आणि जुबैदीने ती तुम्हास दिली की तुम्ही सुखात नांदावे, पण असे घडते कोठून? असे बोलताना त्याच्या डोळ्यातून ढळढळा आसवे आली, ती त्याने रुमालाने पुसली. अबुल हसनास व कालिफास रडताना पाहून जाफर व दुसरे वजीर ह्यासही फार दुःख वाटले व ते सर्वजण नुझातुल औदात हिच्याकरिता शोक करू लागले. शेवटी जुबैदीस नुझातुल औदात हिच्याविषयी जसा संशय आला तसाच संशय घेऊन कालिफ अबुल हसनास म्हणाला, दुष्टा, तू जाच करून करून हिला मारून टाकलीस यात तिळमात्र संदेह नाही. अरे, एवढे तरी मनात आणावयाचे होतेस की ही जुबैदीची अत्यंत आवडती असताही केवळ मजकरिता तिने हिला आपणा वेगळी केली, तर हिला अंतर देता कामा नये. काय रे, हाच का तुझा कृतज्ञपणा?
कालिफ आपणावर रागावला असे पाहून तर अबुल हसन अधिकच रडू लागला आणि मोठा खेद झाला असे दाखवून म्हणतो, महाराज, माझी योग्यता नसता मला आपण मानमान्यतेस चढविले व मजवर एवढे उपकार केले, ते सर्व विसरून जाऊन इतका कृतघ्नपणा या दासाकडून होईल असे वाटते का? नुझातुल अवदात राणीच्या प्रीतीतली होती हेच काय, पण तिच्या अंगी जे अमोलिक गुण होते त्यावरूनही माझा सगळा जीव तिजवर असे व माझ्याही कपाळी सरकारच्या व राणीसाहेबांच्या सेवेचे जे सुख लागावयाचे होते तेही इतकेच. त्यास कोणाचा काय उपाय आहे? याप्रमाणे अबुल हसनाने आपले दुःख कालिफाच्या मनात असे भरवून दिले की ते सर्व त्यास खरे वाटले. मग येथे खजिनदार होता, त्यास त्याने 100 मोहरांची पिशवी व एक उंची कापडाचा तुकडा अबुल हसनास द्यावयास सांगितला. तेव्हा अबुल हसनाने कालिफाच्या पायांवर डोके ठेवले. त्यास कालिफ म्हणाला, जा जा याच्याबरोबर, आणि हा जे देईल ते आपल्या बायकोच्या प्रेतावर घाल, आणि हा ज्या मोहरा देईल त्यांनी तिच्या योग्यतेसारखे तिचे उत्तर कार्य कर. अबुल हसनाने काही उत्तर न देता कालिफास फार लवून सलाम केला. मग खजिनदाराकडून ती पिशवी व कापड घेऊन निघाला. तो लागलाच घरी आला. नुझातुल अवदात हिला तसे निजून राहण्याचा अगोदरच कंटाळा आला होता. तिने हा आत येण्याची वाटच पाहिली नाही. दार उघडले तो तशीच उठून त्याकडे धावली व त्यास विचारू लागली, का कालिफ देखील जुबैदीसारखाच का फसला? पाहू पाहू काय आणले? अरेबियन नाईट्सचं हे वाचन आपल्याला माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलवरून ऐकायला मिळत आहे. आपणास हे अभिवाचन कसे वाटले हे अवश्य कळवा. आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओखाली कमेंट करून किंवा मला व्हॉट्सअपवर कमेंट पाठवून कळवाव्या ही नम्र विनंती. आणि अशीच माझी अन्य अभिवाचने आपणास ऐकावयाची असल्यास कृपा करून माझ्या Vikasvani या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हे अभिवाचन आपल्या सर्व मित्रमंडळींपर्यंत, विशेषतः लहान मुलांना ऐकायला पाठवा, कारण सध्याची मुलं ही या जुन्या कथा ऐकत नाहीत, वाचन करत नाहीत. तर हा जो आपला वारसा आहे, हा आपल्या जुन्या मराठी भाषेतला एक अनमोल ठेवा आहे, तो आपण सर्वत्र पोचविण्यासाठी एक चांगलं काम कराल असं मला वाटतं. धन्यवाद.